हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत तोंडी लावण्यासाठी. भन्नाट अशी रेसिपी आहे ही, एकदम छान लागते आणि लसूण हा आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. तर मसाला लसूण आपण तोंडी लावण्यासाठी बनवणार आहे दोन प्रकारचा. तर हिव पावसाळ्यात तर खूपच शरीरासाठी चांगला असतो हा लसूण. तर हे बघा, मी ना हा सोललेला लसूण घेतलेला आहे, पन्नास एक पाकळ्या असतील आणि हा बिना सोललेला आहे, सोललेला नाही आहे. तर दोन प्रकारचे लसूण दाखवणार आहे. तर प्रथम काय करणार आहोत आपण, हा सोललेला लसूण घेणार आहोत. तिकडे तवा गरम करण्यासाठी ठेवते आहे. तर हे पहा, हा लसूण आहे ना ठेचून घ्यायचा आहे, प्रत्येक कांडी ठेचून ठेचून घ्यायची आहे. प्रत्येक लसणाचं तोंडी फुटलं गेलं पाहिजे, त्याच्यात मसाला गेला पाहिजे, एकदम ठेचा नाही करायचा आपल्याला. तर हे पहा, आपला हा लसूण झालेला आहे छान असा. आता तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता कोणते कोणते मसाले वापरायचे ते पहा. हा ना आमचूर पावडर आहे, हा मॅगी मसाला आहे, लाल तिखट आहे, हळद आहे आणि मीठ आहे. हे सगळे मसाले आपल्याला एकत्र करायचे आहेत. चाट मसाला पण तुम्ही वापरू शकता. हे सर्व आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपलं. खूप जबरदस्त अशी याची चव लागते. आता तवा गरम झालेला आहे आपला. तर पहा, तवा गरम झाला, त्याच्यावर आपण लसूण टाकून घेऊया. मस्त असा गरम करून घ्यायचा प्रत्येक पाकळी, चांगले डाग पडेपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. हे पहा, छान अशा त्या लसणाला आपला डाग पडलेला आहे. डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान असा वास सुटलेला आहे. आता त्याच्यात थोडंसं आपण तेल घालून घेऊया, एक अर्धा चमचा, पोहे खायचा चमचा असेल तसा अर्धा चमचा, जास्त तेल नाही वापरायचं आपल्याला. छान तेलामध्ये असा परतून घ्यायचा आहे. हे पहा, छान झालेलं आहे. आता असा दाबून दाबून घ्यायचा आहे. आता आपण हा मसाला घालून घेऊया.
मसाला घातला की चांगला दाबून दाबून घ्यायचा आहे, म्हणजे त्या लसणामध्ये आपला मसाला शिरेल. खूप छान असा वास सुटलेला आहे. सहा ते आठ दिवस आपला हा लसूण टिकू शकतो, चांगला जर परतून घेतला तर. तोंडी लावण्यासाठी जबरदस्त याची टेस्ट लागते. आता झालेला आहे, आता मी काढून घेते. हे पहा किती छान असा आपला लसूण झालेला आहे बघा. आता दुसरा प्रकार दाखवते या लसणाचा. हे पहा, आता बिना सोललेला लसूण घ्यायचा आहे, तो पण आपण ठेचून घ्यायचा आहे. त्याची पण तोंड अशी मोकळी झाली पाहिजे. हे पहा झालेला आहे ठेचून. आता मी तव्यावर तेल घालून घेते. आपल्याला आता हा लसूण तळून घ्यायचा आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आता. आता लसूण घालून घेऊ. लसणाचे चांगले तोंड फोडून घ्यायचे, नाही तर उडू शकतो तडतडा. चांगला तळून घ्यायचा आपल्याला. तर हे पहा आपला हा लसूण तळून झालेला आहे बघा, कलर एकदम चेंज झालेला आहे. त्याच्यावर पण आपण आता मसाला टाकून घेऊ. असं दाबून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं त्यात मसाला शिरतो छान असा मस्त. आता हे काढून घेते आणि यात कोथिंबीर घालू. ती चांगली अशी कुरकुरीत होऊन द्यायची आपल्याला, तळून घ्यायची आहे. आता हा लसूण काढून घेते. हे पहा अजिबात हा लसूण आपला तेलकट होत नाहीये.